Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. संततधार पावसामुळे वसमत तालुक्यातील पिके गेली पाण्याखाली. महसूल विभागाचा नियोजन शून्य कारभारामुळे शेतकऱ्यातून संताप व्यक्त. राज्यात मागील दोन दिवसापासून संततधार पाऊस चालू आहे. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील पळशी येथील शेतकऱ्यांची शेकडो एकर जमीन पाण्याखाली गेली आहे. आठ दिवसापूर्वी पळशी गावातील शेतकऱ्यांनी याच कामाची दखल घेण्यासाठी विद्यमान आमदार यांच्याकडे विनंती केली असल्याचे फोनवरून सांगितले. याच कामाकडे महसूल प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे पळशी गावातील शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली गेली आहेत. या संदर्भात आमचे प्रतिनिधी भगवान जाधव यांच्याशी शेतकऱ्यांनी फोनवरून संवाद साधला आहे. पाहूया काय म्हणाले शेतकरी.
हा, लय म्हणजे लय त्रास आहे. पाणी छाताडा इतक्याला पाणी साचतं इथं रोडला.
हम्म.
जाता येणं झाले, येता येणं झाले, जाता येणं झाले, माहिती गेला किती वेळा दिला काय कोणाला काय म्हणलं तर काय कोणी दखल घेणं झाली.
कोणाकडचा विषय आहे ते?
काय म्हटले की
विषय कोणाकडचा आहे ते?
ते
हम्म.
आता हे, अं, जे आपल्या कॅनलच्या कडेला आता पाटबंधारे विभाग आहे बी ते काय लक्ष देणं झाले आणि काहीच नाही.
हम्म. हम्म.
पूर्ण कॅनल ते दरवर्षी कॅनल फोडावा ते तर पाणी जाते, नाही तर पाणी जात नाही.
हम्म.
आणि इकडे जाणारा एकमेव रस्ता इथं.
पाणी एकमेव जो रस्ता हेच आहे इकडे जाणारा. मग आपलं ते अं, हे कोणता रस्ता आहे तुम्हाला माहिती आहे?
हम्म.
आलं का लक्षात तुमच्या? ते आपला अं, पळशी जवळा रोड आहे ना आपला हे मारुती मंदिरापासून हे वडगाव रस्ता येतो ना, वडगाव रस्ता, तर ते अं, एकमेव रस्ता इकडे शेतकऱ्याला वागायला हेच रस्ता आहे आणि या रस्त्याची अशी बोंब आहे पहा.
कोणता? हम्म, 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 हम्म. हो.
नाही ठीक आहे.
हम्म. एकंदरीत किती शेतकरी गेले होते साहेब?
अं, आम्ही तरी बी जवळपास अं, दहा बारा जण असतील है ना, दहा बारा जण असतील. आता हे दोन माझे भाऊ, हे, अं, युवराज मेंढे, प्रभू मेंढे, अं, आपलं हे अं, राम मेंढे, पुन्हा अजून कोण कोण अं, सरपंच होते जीवक अं, ढगे, अं, गुणाजी निळबाजी ढगे, असे दहा बारा जण होतो आम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
त्याने आमच्याकडून अर्ज घेतला, हे करून म्हणजे त्या रस्त्याचं करतो म्हणजे टाकतो.
हम्म.
आम्ही म्हणलं साहेब ते होईल तर होईल, मग आता तात्पुरतं काय म्हणलं जायला आम्हाला.
हम्म.
ते ते अजित कॉन्ट्रॅक्टदाराला फोन लावला, ते करून देतो म्हणजे. नंतर अजित कॉन्ट्रॅक्टदाराला दुसऱ्या दिवशी फोन लावला, नाही म्हणजे जमत नाही मला, मला करता येत नाही म्हणजे ते.
हम्म.
म्हणजे बोलतो साहेबाला, त्याला लावला दुसऱ्या दिवशी फोन तर ते म्हणजे करून देतो म्हणजे काय, मी करून देणार आहे काय म्हणजे, ते नुसतं चर्चा केली म्हणजे डायरेक्ट त्याने फोन कट केला.
हम्म.
मग तसं म्हणल्यावर काय म्हणावं आता, ते किती वेळा कोणाकडे हे करावं आता, नेहमी प- पाठपुरावा करून काय होईना झाली ती.
हम्म.
तीन वेळा रस्ता.
आता इथं शेतामध्ये इथं आखाड्यावर आता राहतं कुटुंब आहे मग इकडं तुम्हाला माहिती आहे ना.
हम्म.
आता इथं घ- दारापुढे असं एवढं पाणी साचले की गुडघ्या इतक्याला पाणी, अं, घरात जायला गुडघ्या इतक्याला पाणी.
हम्म.
परिस्थिती इथे बिकट होऊन गेलेली आहे. लक्ष द्यायलाच कोणी नाही, काय नाही, काय सांगावं आता.